ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी टी, एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सब्स्क्राईब करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा अल्पवयीन मुलींची छेड काढणाऱ्या विरोधात कडक कारवाई करा धुळे जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला कधी होणार पोलीस अधीक्षकांना इंदिरा महिला मंडळाचा खडा सवाल एकीकडे ज्या पद्धतीने नाशिक पोलीस गुंडगिरी मोडत काढून कायद्याचा बालेकीला नाशिक जिल्हा अशी मोहीम राबवत असताना दुसरीकडे धुळ्यात मात्र गुन्हेगारी आणि टवाळखोरांकडून जिल्ह्याच्या शहराचे विद्रुपीकरण केले जात आहे धुळे जिल्ह्यातील जिजामाता हायस्कूल जवळ टवाळखोर मुलांनी तरुणीची छेड काढत भर रस्त्यावर चक्क शाळकरी विद्यार्थिनीचा हात पकडून तिला थांबवण्याचा प्रयत्न केला यावेळी ती विद्यार्थिनी चांगलीच भयभीत झाली आणि त्या टवाळखोरांच्या तावडीतून सुटका करून घेतली मात्र त्या टवाळखोरांनी तेथून पळ काढला या गंभीर घटनेमुळे शहरात एकच खब उडली असून आज इंदिरा महिला मंडळाच्या प्रमुख प्रभा परदेशी यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे यांची भेट घेत अशा टवाळखोरांविरोधात तत्काळ कठोर कारवाई करून त्यांची संपूर्ण शहरभर धिंड काढावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली आ, नमस्कार मी प्रभा रामदार परदेशी आज आम्ही धुळे शहराचे एस पी साहेबांना धुळे साहेबांना निवेदन दिलेले आहे निवेदनात आम्ही अशी मागणी केलेली आहे की भर चौकात ज्या नराधमाने काल सात वर्षीय बालिकेवर अत्याचार केलेला आहे तिला पकडण्याचा प्रयत्न केलेला आहे चिठ्ठी वगैरे टाकून आणि लोक लोकांनाही आव्हान करू इच्छितो की ता असे काही प्रकार पाहिले तर बघ्याची भूमिका घेत नका जाऊ दुसरं असं एस पी साहेबांना सांगायचंय की ज्या पद्धतीने नाशिक जिल्हा कायद्याचा बाले किल्ला झालेला आहे तर धुळे शहर कायद्याचा बालेकिल्ला किंवा हे त्यांनी आम्हाला मीडियाच्या मार्फत सांगावं दुसरं असं सा या अंशावर कठोर कारवाई तातडीने करण्यात यावी आमची अशी मागणी आहे की ज्या पद्धतीने स प्रत्येक शहराच्या कानाकोपऱ्यात आणि कॉलेजेस परिसर परिसरामध्ये जे गँगवार पद्धतीने मुलं उभे राहतात तेही तातडीने त्यांनी बंद करण्यात यावे आणि सायरन्स न वाजवता अचानक प्रत्येक ठिकाणी यांनी कॉलेज असेल स्कूल असेल तिथे धाडी टाकायला पाहिजे आणि पुन्हा असे प्रकार घडू नये आणि या ज्या नराधमा उद्या सापडलेला आहे तो डिटेक्ट झालेला आहे असं आम्हाला सिटी पोलीस स्टेशनचे दिलीप दगडू पाटील साहेबांकडून कळालेलं आहे तर त्या त्याची ढिंड तोंड काळाकडून त्याच चौकातून काढण्यात यावी एवढं बोलतो थांबतो धन्यवाद